नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? स्वागत आहे तुमचं सिम्पल लाईफ विथ सुवर्णामध्ये. लक्ष्मीपूजनाच्या आदल्या रात्री आम्ही केलेले होते हे बेसनाचे लाडू आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशीचा हा ब्लॉग आहे. त्या दिवशी सकाळी सकाळी मी करत आहे अनारसे. अनारशाचं पीठ माझं रेडी होतं, फक्त हे अनारसे तळायचे होते. ते अनारशांचं पीठ मी कसं तयार केलं हे मागच्या ब्लॉगमध्ये मी शेअर केलेलं होतं. तर सकाळी सकाळी अनारसे घेऊन बसलेले आहे. रात्री गुलाबजामही बनवलेले होते. बाकीचेही मेंबर जे घरातले आहेत त्यांचेही कामं सुरू आहे. जसं माझ्या सासूबाई आहेत पुरणपोळीसाठी गूळ फोडत आहेत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मी पुरणपोळीचा स्वयंपाक करते, पण दिवाळीचे हे जे दिवस असतात ना ते फराळाचे, गोडधोडाचे आणि अनेक पदार्थ बनवण्याचे असतात आणि त्याची लगबग माझी सुरू असते. बाहेरही कामं सुरू आहेत. जसं हा माझा लहान मुलगा मंदार, तो गाडी वॉश करतो आहे, कार वॉश करतो आहे. म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याकडे जे जे काही वाहन असतात त्यांना देखील स्वच्छ करून त्यांची देखील पूजा केली जाते, त्याचीही तयारी सुरू आहे. सकाळचं माझं ही देवपूजा आटोपलेली आहे आहे आणि जे जे पदार्थ बनत आहेत त्याचं नैवेद्य देवाला आधी जातं आहे. कारण असं असतं की दिवाळीचे दिवस सगळ्यांचे गोडधोड खाण्याचे दिवस असतात आणि मग देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय मी त्यांना खाऊ देत नाही, म्हणून आधी देवाला नैवेद्य दिला जातो आणि त्यानंतर मग खाण्यास सुरुवात होते. जसं हे गरमागरम अनारसे आणि हे बघा हे फराळाचं ताट. अनारसे तळत असतानाच मी पुरण देखील शिजवून घेतलं होतं आणि आता माझ्या सासूबाई ते पुरण वाटायला घेत आहेत, म्हणजे वाटतात म्हणजे चाळणीतून ते गाळून देत आहेत आणि मुलं या ठिकाणी नाश्ता करायला घेत आहेत. म्हणजे दिवाळीचे दिवस जे असतात ना, नाश्ता काय करावा याचा कुणालाही विचार करावा लागत नाही. सरळ फराळाचे डबे काढायचे आणि मस्तपैकी ताट भरायचं आणि पोटभर खायचं. रात्री मी ही बासुंदी देखील तयार करून ठेवलेली होती, जी मागच्या ब्लॉगमध्ये शेअर केलेली होती. ती पण खूप छान घट्ट झालेली आहे. तिला आता वेळ आहे फ्रीजमध्ये ठेवण्याची. रात्रभर ती बाहेर होती आणि माझी लहान बहीण म्हणजे माझी जाऊ ती काढते आहे रांगोळी बाहेर. ही रांगोळी दिवसभर आकार घेत राहिली असं समजा. जवळजवळ ती अकरा वाजेपासून ती रांगोळी काढायला घेते आहे आणि नंतर बघा त्या रांगोळीच्या शेवटी काय झालं हे तुम्हाला व्लॉगच्या शेवटी समजेल. आता आम्ही दोघं बहिणी आहोत ना, दोघं बहिणी आम्ही सख्या जावा आहोत, असं आमचा हा परिवार. म्हणजे आमच्या दोघं बहिणींचं सासर आणि माहेर एकच आहे. खूप छान आनंदाने आणि मस्तपैकी आम्ही दिवाळी साजरी करतो. पूर्ण परिवार एकत्र राहतो आणि आम्ही ह्या दोघं बहिणींनीच हा परिवार जोडून ठेवला आहे असं समजा. हे माझे दीर आहेत, सासू सासरे हे बाहेर गप्पा मारत बसले आहेत आणि बघा प्रत्येकजण काही ना काही कामामध्ये लागलेला आहे. जसं आमचा छोटू हा आमचा समीप काय करतो आहे पहा.
आरसी पटेलवाला जे ना तो म्हणे आमच्या शाळेमध्ये म्हणजे कॉलेजला.
अशा पद्धतीने जो तो ज्याच्या त्याच्या परीने आजचा दिवस सेलिब्रेट करतो आहे, ज्याला जे काम पडतं आहे ते करत आहे. आणि मी या ठिकाणी करते आहे पुरणपोळी. म्हणजे छोटे छोटे क्लिप्स मी शूट केलेले आहेत ते या ठिकाणी दाखवते आहे. बाहेर रांगोळी बाकीचे आकार घेते आहे. जेवण सगळं रेडी झालं, देवाला नैवेद्य दाखवून झाला आणि मी गरमागरम भज्या तळते आहे. सगळ्यांना ताट वाढण्याचं काम माझी बहीण करते आहे, माझे म्हणजे माझे लहान जाऊ ते सगळ्यांना ताट वाढते आहे. असं हे ताट छान रेडी झालेलं आहे. सगळ्यांचे जेवणं झाले आणि त्यानंतर शेवटी आम्ही देखील जेवायला बसलो. मी देखील माझं ताट वाढून घेतलं. सगळा पसारा पडलेला होता तो सगळा पसारा आवरला आणि नंतर मी पण रांगोळी काढायला बसलेली आहे, म्हणजे रांगोळीला मदत करते आहे असं समजा. आणि दुष्काळात तेरावा महिना म्हणतात ना, दिवसभर एवढं काम आहे आणि आज मशीन म्हणजे वॉशिंग मशीनने धोका दिला, वॉशिंग मशीन बंद पडली. तर कामवाली बाई जी फक्त भांडे घासायला माझ्या घरी येते ना, तिला मी खूप विनवण्या केल्या की प्लीज भा तू आजच्या दिवस कपडे धुवून दे. आणि तिला कपडे धुवायला बसलो तिकडे, ते काय मी शूट केलं नाही. आणि नंतर मी रांगोळीला मदत करायला इथे बाहेर आलेले आहे. म्हणजे दिवसभर आमची ही रांगोळी हळूहळू आकार घेत होती. वरवर अगदी साधी सोपी दिसणारी ही रांगोळी काढायला खूप जास्त आम्हाला वेळ लागला आणि दिसायला खूप सुंदर दिसते आहे, सिम्पल आहे, पण तिला वेळ जास्त लागला कारण खूप मोठी होती. म्हणून मुलांनी देखील थोडी थोडी मदत केली. आता मी फुलांनी पण तिला सजवणार होतो म्हणून फुलांच्या पाकळ्या काढण्याचं कार्य मी मुलांकडे सोपवलं आणि त्यांनी ते इमानी इतबारे केलेलं आहे. आता मी रांगोळीचं काम बाकी सोडून मध्ये आलेले आहे, कारण की लक्ष्मीपूजनाची तयारी करायची आहे. जवळजवळ चार वाजलेले आहेत आता, दिवसभर सगळं आवरल्यानंतर. सकाळी सगळे केस धुतलेले होते, ते खूप ओले होते. आधी मी त्यांना मोकळे सोडले आणि नंतर मग पुन्हा ही देवपूजा म्हणजे पूजा असताना पुन्हा ते केस बांधून घेतले. मी घरच्या घरीच लक्ष्मीपूजन करते, कधी यूट्यूबला पाहून किंवा मग आमच्याकडे एक लक्ष्मीपूजनाचं पुस्तक आहे त्यात वाचून आम्ही देव ही लक्ष्मीपूजा करतो. अशा पद्धतीने मी हे सगळं काही सजवलेलं होतं. अगदी सुंदर असं छान देवीला त्या ठिकाणी विराजमान करून छोटीशी असं सजावट मी त्या ठिकाणी केलेली होती. असं हे माझं देवघर सजलेलं आहे आणि बाहेरही रांगोळी सजलेली आहे. बघा, पूर्णपणे रांगोळी आता कंप्लीट झालेली आहे. तिचा कंप्लीट लुक असा दिसतो आहे. संध्याकाळी जेव्हा उजेड होता तेव्हा मी हे शूट करून ठेवलेलं. असं पूर्ण अंगणभर म्हणजे पूर्ण पोर्चभर आम्ही ही रांगोळी काढलेली आहे, मेहनतीने काढली. आणि बघा रात्री तिचं लुक इतकं छान खुलून आलं. सगळेजण ज्यांनीही पाहिली त्यांनी खूप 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 कौतुक केलं. म्हणजे कॉलनीतलं ज्यांनीही त्या रांगोळीला पाहिलं त्यांनी कौतुक केलेलं आहे. आणि आम्ही दोघं बहिणीही छान मस्त छान नटून थटून अशा तयार झालेलो आहोत. गुजराती साडी नेसलेली आहे आज. ही जी साडी आहे म्हणजे मी आणि तिने नेसलेली दोघं साड्या माझ्या बहिणीनेच आणलेल्या आहेत आणि ब्लाऊज वगैरे सगळं तिने रेडी करून आणलेलं होतं. आणि छान अशी आम्ही सुंदरशी तयारी केली. संपूर्ण कुटुंब, मुलांनीही कुर्ते घातलेले होते, पुरुषांनीही कुर्ते घातलेले होते आणि पूर्ण असं कुटुंब आम्ही छानसं तयार होऊन लक्ष्मीपूजनाच्या ठिकाणी बसलेलो आहोत. सर्वात आधी माझा असा नियम आहे की बाहेर जेवढे पण वाहन उभे आहेत त्यांची आधी पूजा मी करते आणि मग नंतर घरात लक्ष्मीपूजनाला आम्ही सुरुवात करतो. आता हे क्रम कोणाच्या घरी उलटसुलट होऊ शकतो. आधी लक्ष्मीपूजन करतात आणि मग वाहनांची पूजा करतात, पण मी आधी वाहनांची पूजा करते आणि मग लक्ष्मीपूजनाला आम्ही बसतो.
असा हा माझ्या घरचा क्रम आहे. आता बघायला गेलं तर पारंपरिक पद्धत अशी काहीही नव्हती. माझं सासर हे खेडेगावातलं होतं, तर त्या ते एवढं काही फॉलो करत नव्हते. म्हणजे लक्ष्मीपूजा वगैरे ह्या सगळं जे सोपस्कार आहेत ते मीच सुरू केलेलं आहे असं समजा. ते अगदी साधे माणसं होती, साध्या पद्धतीने ते लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पण फक्त मातीची लक्ष्मी आणायचे आणि तिची पूजा करायची, तिला फुलहार वगैरे चढवलं की झालं त्यांची लक्ष्मीपूजा, असं होतं त्यांचं. पण हे सगळं काही मी सुरू केलेलं आहे आणि त्याच पद्धतीने आता मी इतक्या वर्षापासून करते आहे आणि खूप छान देवीचा आशीर्वाद आमच्या डोक्यावर आहे असं मला वाटतं. छानपैकी लक्ष्मीपूजा संपन्न झाली आणि बाहेर आम्ही आता फटाके फोडण्यासाठी आलेलो आहोत, कारण फटाके नाही फोडले तर काय दिवाळी साजरी केली है ना. फटाक्यांशिवाय दिवाळी पूर्णच आहे. पण पहा ना, म्हणजे हे फटाके जे असतात ना हे फोडायला किंवा आपण ते पाऊस वगैरे लावतो, चक्री लावतो, ते खूप साधं साधं वाटतं, पण ते खूप धोकेदायक असतं. बघा अचानक ते जे पाऊस आहे ना जोरात फुटला आणि आम्ही मी तर खूप जास्त घाबरली. थोडक्यात वाचलं तर समजा, नाही तर पूर्ण ते अंगावर आलं असतं असं वाटतं. जसं हे भुईचक्र असतं किंवा ते पाऊस असतो तो अचानकही फुटतो कधी कधी. आता हे सुद्धा अगदी अंगावर आल्यासारखं होत होतं. म्हणजे असे फटाक्यांचे काही अनुभव त्या दिवशीही आले, पण ठीक आहे, सगळं काही व्यवस्थित पार पडलं, सगळे आनंदात होतो. आणि तेव्हा तेवढं काही वाटत नाही. जेव्हा मी हे क्लिप्स पाहते ना तेव्हा वाटतं की अरे खरंच हे फटाके किती धोकेदायक असू शकतात, म्हणून नेहमी फटाके फोडताना थोडं सावधान राहायला हवं, एवढंच मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छिते. अशी आम माझ्या घरची ही दिवाळी. आणि आज एक विशेष गोष्ट अशी होती की आज लक्ष्मीपूजन आहे आणि माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे, म्हणजे माझी लहान जाऊ आहे, तिचा वाढदिवसही आहे, तो देखील आनंद होता आणि तो वाढदिवसही आम्ही खूप छान पद्धतीने साजरी केलेला आहे. तो आता पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणारच आहे. त्याआधी बघा माझ्या घरची ही दिवाळी आणि हे फटाक्यांची मजा, अशी ही मजा पूर्णपणे लुटून आम्ही पुन्हा आतमध्ये आलेलो आहोत तिचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी, कारण की बारा वाजण्याच्या आत तिचा बर्थडे सेलिब्रेट व्हायला पाहिजे. एकवीस ऑक्टोंबरला तिचा बर्थडे असतो आणि बऱ्याच वेळा तो दिवाळीच्या काळामध्येच येतो. अशी माझ्या घरातली ही माता लक्ष्मी आणि माझ्या घरातलीच लक्ष्मी म्हणजे माझी बहीण, जिचा आज वाढदिवस आहे आणि तिचं औक्षण करताना खरंच खूप आनंद होत आहे. बऱ्याच वेळा तिचा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी असा वाढदिवस येतो आणि आम्ही सगळा परिवार मिळून त्याचा वाढदिवस साजरी करतो खूप आनंदाने सगळेजण. म्हणजे बघा लक्ष्मीपूजा झाली, फटाके फोडून झाले, दिवसभर आम्ही कितीतरी काम केलं, पण सगळेजण आम्ही खूप खूप आनंदी आहोत आणि सगळा परिवार एकत्र येऊन आम्ही ही दिवाळी साजरी करतो आहोत. अशी ही दिवाळी तुमची देखील सगळ्यांचीच खूप आनंदात गेली असणारच, जशी आमची जात आहे. आता हिचा वाढदिवस होता म्हणून तिच्यासाठी मी छोटासा डान्स केलेला आहे तिच्यासोबत. तिला एवढं नाचता येत नाही, म्हणजे तिला तेवढी आवड नाही, मला आहे थोडीफार आवड. जेवढं मला नाचता येतं तेवढं मी तिच्यासाठी नाचलेली आहे. हेच तिचं बर्थडे गिफ्ट असं मी तिला सांगितलं आणि छान माझी ही छोट्याशा बहिणीसाठी मी छानसा असा छोटासा डान्स केलेला आहे आणि असा आनंदाने तिचा आम्ही वाढदिवस आज साजरी केलेला आहे. तर तर स कुठल्याही सणाची मजा जी असते ना, म्हणजे खास करून दिवाळीची, ती सगळ्या परिवारासोबतच येते आणि आम्ही अशी ही जी मजा आहे आम्ही कित्येक वर्षापासून सोबत सोबत साजरी करतो आहोत आणि दिवाळी साज दिवाळी आमची ही खूप आनंदाने आणि खूप जास्त उत्साहात साजरी होत आहे. तर अशा या दिवाळीच्या दिवशी आम्ही छान छान सुंदर सुंदर असे हे फोटो काढलेले आहेत, सगळ्यांनी फोटोशूट केलेला आहे, कारण की ह्या दिवाळीच्या आठवणी ह्या फोटोंमध्ये कैद होतात आणि नेहमी त्या आपल्या स्मरणात राहतात. म्हणूनच हे फोटो काढ काढावे असं मला वाटतं, कारण की हे फोटो राहून जातात आणि जेव्हा आपण हे फोटो पाहतो ना तेव्हा आपल्या सगळ्या सगळ्या आठवणी येतात. त्या दिवसाचा जो थकवा असतो किंवा त्या दिवशी जे काम केलेलं असतं ते कधीही आठवत नाही, तिथला फक्त आनंद आपल्याला आठवण राहतो. आणि दिवाळी आहे आणि मी छोटे छोटे व्हिडिओ बनवणार नाही असं कधी होणार नाही, कारण की मला फोटो व्हिडिओची खूप जास्त आवड आहे. तर असंच मी ह्या सगळ्या ज्या पणत्या आहेत त्या छानपैकी सजवल्या आणि त्या बाहेर घेऊन जाते आहे. आता अहोंना असं वाटलं की हे फोटो काढायला सांगत असेल म्हणून ते माझ्या मागे मागे आले. त्यांना सांगितलं की मी फोटो नाही काढते, मी स्वतःचा व्हिडिओ बनवते आहे असं मी त्यांना सांगितलं आणि ते छानपैकी पाहत आहेत की हे काय नेमकं करते काय आहे. तर काही नाही, त्या सगळ्या ज्या छान सुंदर पणत्या होत्या ना त्या मला या रांगोळीवर ठेवायच्या होत्या, त्या मी घेऊन आले बाहेर आणि माझा मुलगा आहे तो हे सगळं शूट करतो आहे आणि त्या रांगोळीवर त्या पणत्या ठेवताना तो म्हटला की मम्मी थांब गं, तुझा छान फोटो काढते, छान छान फोटो काढतो, मस्त फोटो येईल याच्यामध्ये, तर असं तुम्हाला सांगतो आहे. आणि मग मी फोटोची पोज देते या ठिकाणी मस्तपैकी थांबलेली आहे. तर
तर मैत्रिणींनो, अशी ही माझ्या घरची दिवाळी तुम्हाला कशी वाटली निश्चित मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मला तुमचं एक सबस्क्रिप्शन खूप मोठं मोटिवेशन आहे पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि उत्साही राहा. बाय.